मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. Ganpati Bappa Morya. उंदीर मामा की.
पोयसरचा मोरया आता आपण या ठिकाणी पाहतोय.
बाप्पा मंगल मूर्ती पोयसरच्या मोरयाचा.
मोरया मोरया ही शान कोणाची?
Ganpati Bappa Morya, Morya, इच्छापूर्तीचा जय असो.
Mangal Murti Icchapurti.
आणि हे दहावे दहावे वर्ष आहे. आपण या ठिकाणी आता दर्शनासाठी आलो, तुम्ही दर्शन करून घ्या. आपण पोयसरमधील माघी गणेश जयंती पाहतोय. हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, Aathvani Kokanatil आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. माघी गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण पोयसरमधील माघी गणेश जयंती बघणार आहे. त्या ठिकाणी पोयसरच्या गणपतींचं आज आपण दर्शन करणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही सोबत राहा, आपली फॅमिली सुद्धा सोबत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. सर्वप्रथम आपण दर्शन करणार आहोत पोयसरचा महागणपती. इथून आपण पुढे जाऊन दर्शन करणार आहोत बाकी गणपतींचे. पोयसरमधील Maghi Ganesh Jayanti दोन हजार चोवीस. आणि साहू बघा, हाय साहू, हाय हाय हाय. शिवतेज युवा मित्र मंडळ पोयसरचा महागणपती आज आपण या ठिकाणी दर्शन करणार आहोत. बाहेर आपण या ठिकाणी लाइटिंग बघतोय, डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. आतमध्ये आरती चालू आहे, थोड्या वेळात आपण आतमध्ये जाऊया. आणि आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन करणार आहोत. आरती ऐकूया. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्तजनी हो साधुजनी संत भागे स्नान जे करती दर्शन हे रामात्र तया होय. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे लोकाची जय देव जय देव. रंगाओ हरी पांडुरंग नाही वल्लभा राईच्या
आणि आपली फॅमिली सुद्धा या ठिकाणी आलेली आहे.
शब्द नळे अनुमाना सुरवर मुनिगण
आई आहे, पप्पा कुठे आहे? आणि या बाजूला पप्पा आहेत.
आरती ओवाळू आरती ओवाळू हल्ली भोवतीचा जय देव जय देव. काय अजून तरी पुढे करतात अभ्यासाची कैची नाथ राही परपला कैसा ऐक
छान असं डेकोरेशन सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय.
विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळे जीवे भावे ओवाळे.
मोरया.
उंदीर मामा की.
आणि महेश सुद्धा आला या ठिकाणी दर्शनासाठी आहे. आणि काव्या आणि हे वहिनी आहे, पूजाताई. हे भाविक दर्शन घेत आहेत बाप्पाचे, पाहू शकता. हाय, आपली फॅमिली इथे आहे. आणि पप्पा दर्शन केला तुम्ही? हा, पाय पडले पप्पा. प्रसाद वाटतंय. तुम्ही दर्शन करून घ्या. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
आणि या ठिकाणी आपण डेकोरेशन सुद्धा बघतोय. बघू शकता कारंजे छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मूर्तिकार आहेत श्री अनिल बाई आणि मंडप सजावट आहे श्री सूर्यकांत नेवरेकर. पाहू शकता आपण आतील डेकोरेशन सुद्धा करतोय, पाहतोय. आणि रुपेश सुद्धा आपला मित्र आला इथे.
कागद टाकू नये ही नम्र विनंती.
हाय,
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. नमस्कार. शिवतेज युवा मित्र मंडळ आयोजित पोयसरचा महागणपती सार्वजनिक माघी गणेशोत्सव दोन हजार चोवीस आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. यावर्षी मंडळाचं बारावं वर्ष असून आम्ही यावर्षी देखील माघी गणेशोत्सव कार्यक्रम अत्यंत अ, उत्साहाने, जल्लोषाने, अ, आदराने, अ, सर्वांचा मान राखून केलेला आहे. या इथे आम्ही एकूण सात दिवस हा आमचा उत्सव असून एकोणीस तारखेला आमचा महाविसर्जन सोहळा पार पाडण्यात येईल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपण बाहेर जातोय. या ठिकाणी मराठी राजगरबा आहे, ते देखील पाहूया आपण. मराठी राजगरबा या ठिकाणी आता आपण पाहतोय. पाहू शकता तुम्ही पोयसरचा महागणपती मराठी राजगरबा चालू आहे आज या ठिकाणी कार्यक्रम आहे. आता आपण दर्शन करणार आहोत या ठिकाणी पोयसरचा वक्रतुंड. पाहू शकता खूप छान असं या ठिकाणी आपल्याला डेकोरेशन पाहायला मिळतं. आपण पोयसरमधील माघी गणेश जयंती पाहतोय आणि सार्वजनिक ठिकाणी आपण मंडळांना भेट देऊन दर्शन करतोय गणपती बाप्पाचं. आणि हे आपलं दुसरं दर्शन आहे पोयसरचा वक्रतुंड. पाहू शकता तुम्ही. चला तर आज जाऊन दर्शन करूया. हा पोयसरमधील गावदेवी रोड आहे. आणि आता आपण आतमध्ये आलेलो आहोत या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनासाठी.
पोयसरचा वक्रतुंड आता या ठिकाणी आपण दर्शन करतोय. आणि आता आपण या ठिकाणी आलो आहोत पोयसरचा मोरया गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. मोरया मित्र मंडळ पाहू शकता, छान असं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. लायटिंग सुद्धा सुंदर आहे, अशी अप्रतिम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आतमध्ये जाऊन दर्शन करूया. आणि आता आपण आतमध्ये आलो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आणि छान असं डेकोरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. इथून आपण आतमध्ये एंट्री करूया. काय हा मित्र, हा, आणि आतमध्ये आलो आहोत आपण, आता दर्शन करणार आहोत या ठिकाणी. आणि गर्दी बघा, गेल्या वर्षी सुद्धा छान असं डेकोरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. छान असं आपल्याला या ठिकाणी डेकोरेशन पाहायला मिळतंय. थोडीफार आपण या ठिकाणी मंडळाकडून माहिती सुद्धा घेऊया. आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूया. पोयसरचा मोरया आता आपण या ठिकाणी पाहतोय.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. पोयस मोरया मित्र मंडळ माघी गणेशोत्सव दोन हजार चोवीस पोयसरचा मोरया हे आमचं मंडळाचं डेकोरेशन आज आम्ही बनवलं आहे. आणि डेकोरेशनचं नाव आहे की अक्कलकोट वटर वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर हे आम्ही प्रतिकृती बनवली आहे. आणि खूप परिश्रम लागले याला बनवायला. आम्ही म्हणजे खूप दिवसापासून हे प्रयत्न करत होतो आणि प्रयत्न कुठपर्यंत आलेत ते आता ते भाविकांनाच माहिती, भाविकांना किती आवडेल किती नाही ते त्यांच्यावर आहे. पण आम्ही प्रतिकृती बनवली आहे आणि सात दिवसाचा गणपती गणेश उत्सव आहे. एकोणीस तारखेला विसर्जन आहे आणि आठ अठरा तारखेला रविवारी सत्यनारायणची पूजा आहे. तर सर्व गणेश भक्तांनी आवर्जून पूजेला यावे आणि प्र प्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. आणि आपले हे Aathvani Kokanatil हे यूट्यूबर लास्ट टाईम पण आमच्या इकडे आले होते आणि खूप त्यांना आम्हाला पण प्रसिद्ध प्रतिसाद भेटला होता आणि त्यांना पण प्रति प्रतिसाद भेटला होता. तर असंच त्यांच्यासोबत राहा आणि असंच आमच्यासोबतही राहा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकनला दाबायचं विसरू नका. धन्यवाद.
मोरया, मोरया, विजय असो.
मंगल मूर्ती पोयसरच्या मोरयाचा
ही शान कोणाची?
पोयसरच्या मोरयाची.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी आपण आलो आहोत पोयसरचा इच्छापुर्ती श्री गणरायाचं आपण दर्शन करण्यासाठी आतमध्ये आलो आहोत. तिथे पोयसर पाहू शकता मंडळाच्या या ठिकाणी सदस्य आहेत, ते आपल्याला थोडक्यात माहिती देतील. आणि आपणही या ठिकाणी पहिल्यांदा आलो गणपती हे पोयसरचा इच्छापुर्ती Maghi Ganesh Jayanti दोन हजार चोवीस.
हा Bappa
Ganpati Bappa Morya,
Mangal Murti
Morya.
अ, इच्छापूर्ती
इच्छापूर्तीचा जय असो.
हे आमचे मंडळ इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळ हे आम्ही कांदिवली अ, पोयसर येथील नुरुद्दीन चाळमध्ये आम्ही आयोजित करतो. हे आमचं आता तिसरं वर्ष आहे. ह्या तिसऱ्या वर्षामध्ये आम्ही अ, बरेच उपक्रम राबवत असतो. याच्या अ, आमच्या कार्यक्रमामध्ये आमचे पाच दिवसाचा गणेशोत्सव असतो. त्यामध्ये आम्ही पहिल्या दिवशी आमचे अ, स्थापना असते गणेश आमच्या गणपती बाप्पाची. दुसऱ्या दिवशी आम्ही अ, लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. तिसऱ्या दिवशी डान्स कॉम्पिटिशन असते. त्याच्यात आम्ही ब मुलांना बक्षीस वितरण करतो. त्यामुळे मुलांना प्रोत्साहन मिळतं की इथून आपल्याला पण असंच पुढे लहान मुलं असतात त्यांना त्याच्यामुळे प्रोत्साहन मिळतं. अशा आम्ही राबवत असतो. आणि आमचा चौथ्या दिवशी आम्ही एक अ, चाळीसाठी भंडारा आयोजित करतो. त्याला सर्व पूर्ण आम्ही पोयसर अ, परिसराला आयोजित तिथे इन्व्हाइट करतो की जेणेकरून प्रसादाचा लाभ घ्यावा सर्वांनी. अशा प्रकारे आम्ही कार्यक्रम आणि पाचव्या दिवशी आमच्या गणपतीचं विसर्जित कमी करतो विसर्जन. त्याकरिता आमचे सर्व आमचे चाळीतले सर्व कार्यकर्ते, आमचे ऋतुराज पाटील आमचे अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर अ, आमचे अ, आप्पासाहेब अ, आप्पासाहेब बरकडे आहेत, परत अ, अ, महेश पाटील आहेत. असे आमचे सर्व मित्रमंडळी आम्ही सर्व एकत्र मिळून कार्यक्रम साजरा करतो. त्यासाठी आमच्या चाळीतील सर्व नागरिक आहेत ते सर्व आम्हाला सपोर्ट करतात. मुलांचा सहभाग असतो, लहान मुलं सहभागी असतात. हा कार्यक्रम आम्ही कुठल्याही वर्गणीद्वारे न करता स्वखर्चाने जे पण आमचे कार्यकर्ते आहेत ते सर्व आपल्या स्वखर्चातून देतात, छोटी मोठी स्वखुशीने देतात. त्याच्यातच आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. आमचे महिला मंडळ आहेत आमचे, ते सुद्धा आमच्या सक्रिय सहभागी असतात, जेणेकरून आमचे भंडाऱ्याला जे काही मदत मदत लागेल, भाजी चिरण्यापासून ते त्यांचे हे सर्व कार्यक्रम महिला मंडळ आमचे करत असतात. त्याच्यामुळे हा कार्यक्रम आमचा सुरळीत पार पडतो आणि असे तिसरं वर्ष आमचं एकदम छान पद्धतीने गेलेत. आणि असंच आम्हाला जर आमच्या चाळीचा सहभाग असेल आणि सर्व कार्यकर्ते आमचे असतील तर व्यवस्थित आमचा पुढे पण आम्ही कंटिन्यू करत राहू. आमचे कार्यकर्ते खूप दुःखद घटना घडली. आमचे एक चांगले सक्रिय कार्यकर्ते अ, अ, आप्पा हे आपले अं, रावसाहेब वारके हे एक आमच्या गणपती यायच्या एक दोन दिवस अगोदरच त्यांचं देवस्थान झालं. त्याच्यामुळं थोडासा आमच्या कार्यक्रमाला आम्ही थोडीशी विश्रांती, म्हणजे थोडेसे कार्यक्रम केले, थोडं रद्द केलेत. जे महत्त्वाचे कार्यक्रम आम्ही रद्द केलेत. छोटेखानी कार्यक्रमामध्ये ह्या वर्षी आम्ही करतोय, कारण का ते परिवार पण आमच्यातच सामील असतो. परिवाराच्या दुःखात आम्ही पूर्ण चाळीतले रहिवासी सहभागी आहे, आमचं मंडळ सहभागी आहे. त्यां- त्यांना त्यांच्या परिवाराला त्याच्यातून सावरण्याचं दुःख सावरण्याचं बळ मिळो, हेच एक गणपतीच्या प्रार्थ गणपतीच्या पुढे आम्ही प्रार्थना करतो.
Ganpati Bappa Mangal Murti
Morya, Morya.
पोईसरमध्ये आपण पंचशील मित्र मंडळ या ठिकाणी आलो आहोत. यशोधरा चाळ आहे या ठिकाणी आणि आपण आता या ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळ या ठिकाणी आपण दर्शन करतोय. गणपती बाप्पाचं पाहू शकता तुम्ही. बोला ganpati bappa morya, mangal murti. आणि हे दहावे दहावे वर्ष आहे. आपण या ठिकाणी आता दर्शनासाठी आलो. तुम्ही दर्शन करून घ्या. आपण पोईसरमधील माघी गणेश जयंती पाहतोय. पंचशील मित्र मंडळ पोईसर, कांदिवली पूर्व. सो हा होता आजचा आपला पोईसरमधील माघी गणेश जयंती. आज आपण या ठिकाणी पाहतोय आणि दर्शन केले आहे. पोईसरमधील गणपती बाप्पांचे आपण या ठिकाणी दर्शन केलेले आहे. जेवढे आपल्याला माहिती होते तेवढे आपण कव्हर केलेले आहेत त्या ठिकाणी पोईसरमधील माघी गणेश जयंती. आणि आपले माघी गणेश जयंतीचे आपले जर व्हिडिओ तुम्ही अगोदरचे पाहिला नसेल, पोईसरचा महाराजा आगमन सोहळा व कांदिवलीतील इच्छापूर्ती गणेश दर्शन आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. ते जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.